आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वाशिम जिल्ह्यातील PM Shri जिल्हा परिषद शाळा भेरा शाळेमध्ये एक पेड माँ के नाम या शासनाने पर्यावरण आणि वन जलवायू परिवर्तन मंत्रालय, भारत सरकारद्वारा 27 जुलै 2024 उपक्रमाअंतर्गत मालेगाव तालुक्यातील भेरा या छोट्याशा खेड्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आषाढी एकादशीच्या अनुषंगाने वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक देवानंद मोरे यांनी आपल्या सहशिक्षकांना सोबत घेऊन गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. वृक्ष लावा, प्राणवायू मिळवा, एक पेड माँ के नाम अशा घोषणा या वृक्षदिंडी दरम्यान देण्यात आल्या. या वृक्षारोपण प्रसंगी शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांनी मानवी जीवनात वृक्षाचे अनन्य साधारण महत्त्व असल्याचे सांगून आपण आज जिवंत आहे ते फक्त वृक्षांपासून मिळणाऱ्या प्राणवायूमुळे. वृक्ष हे केवळ शोभेचे झाड नसून झाडापासून आपल्याला प्राणवायू मिळत असल्याचे म्हटले आहे. तर शाळेचे मुख्याध्यापक मोरे सरांनी प्रत्येकाने आपल्या आईच्या वाढदिवस अनुषंगाने किमान एक झाड लावावे. या वृक्षदिंडीमध्ये शाळेतील चिमुकल्या मुलांनी व मुलींनी गावकऱ्यांच्या वेशभूषा केल्या होत्या. महाराष्ट्राचा सांस्कृतिक पेहराव करून मुलींनी महाराष्ट्राची संस्कृती जोपासली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.